सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे पडघम वाजू लागले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील विविध प्रभागातील इच्छुकांनी मोर्चे बांधणीस सुरुवात केली आहे. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधून माजी नगरसेवक अमरदास लोंढे यांच्या पत्नी भारतीताई लोंढे किंवा त्यांचे चिरंजीव विजय अमरदास लोंढे या दोघांपैकी एकाला उमेदवारी देऊन त्यांच्या कुटुंबियांच्या आत्तापर्यंतच्या कार्याला न्याय द्यावा अशी मागणी सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी केली आहे. नगरपालिका अस्तित्वात असताना अमरदास लोंढे हे नगरसेवक होते. नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत प्रभावीपणे आणि चांगल्या पद्धतीनं काम केलंय. त्यांच्या पत्नी भारतीताई अमरदास लोंढे व सुपुत्र माननीय विजय अमरदास लोंढे यांचंही कार्य प्रभाग क्रमांक तीन मधील सर्वच भागात, सर्व समाजात व तळागाळातील सर्वसामान्य नागरिक आणि कार्यकर्त्यांपर्यंत आहे. त्यामुळं त्यांच्या कुटुंबियांच्या सामाजिक राजकीय वारसा पाहता त्यांच्या कुटुंबातील विजय अमरदास लोंढे किंवा भारतीताई अमरदास लोंढे यांना उमेदवारी देऊन ख्रिश्चन समाजाला न्याय द्यावा. ते सर्व समाजातील नागरिकांना व प्रभागातील सर्व भागाला वेळ व न्याय देऊ शकतात. सर्व धर्मीय नागरिक आणि कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी ठाम असल्याचं त्यांच्या सहकार्यांनी सांगितलं आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे, भारती अमरदास लोंढे यांना प्रभागातील विविध सामाजिक संघटना व गणेश उत्सव मंडळ व ख्रिस्ती समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. माननीय श्री विजय अमरदास लोंढे किंवा भारतीताई अमरदास लोंढे यांच्यापैकी एकाला उमेदवारी द्यावी अशी मागणी सुरेश बापू औटी यांच्याकडे केल्याचं कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
आज माजी नगरसेवक अमरदास लोंढे यांच्या घरातील त्यांचा मुलगा बन्यामीन लोंढे किंवा त्यांच्या पत्नी विजय लोंढे किंवा त्यांच्या पत्नी या दोघांपैकी उमेदवारी सर्व भागातून जाहीर झालेली आहे. इस्रायल नगर असेल, बाकी मिशन हॉस्पिटल असेल, कमानवेस असेल, बोरो गल्ली असेल, लोंढे कॉलनी असेल, मगदूममाळा, ईदगानगर किंवा ते नशिमन हॉटेलचा परिसर, सगळ्या भागातली लोकं आज इथे येऊन आम्ही सुरेश बापू औटी यांच्याकडं उमेदवारी मागायसाठी सगळ्यांनी त्यांच्याकडं आम्ही भेट घेतलेली आहे. तरी बाकीच्या या चांगल्या प्रसिद्ध्यामुळं पुढची आम्ही जो पक्ष आम्हाला कुठलं तिकीट देईल त्याच्यात आम्ही सगळं हे मग प्रवेश करू असं जाहीररित्या सांगतो आम्ही.
आज महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत आणि तीन नंबर वॉर्ड, वॉर्ड क्रमांक तीन ह्या वॉर्डमध्ये बहुसंख्येनं ख्रिश्चन समाज आहे आणि बऱ्याच वेळा आम्ही तिकीटसाठी प्रयत्न केला गेले अनेक वर्ष, पण मधला काही काळ आम्हाला आमच्या नेतृत्वाला तिकीट मिळालं नाही.
अ, पूर्वी जेव्हा मिरज नगर परिषद होती त्यावेळेस आमचे अंकल माननीय अमरदास लोंढे हे निवडून आले होते. त्याचबरोबर डी पी लोंढे हे पण त्या त्या काळात निवडून आले होते. मोजस कोरते ते पण होते. पण ह्या त्याच्यानंतर ख्रिश्चन समाजाला कुठेही प्राधान्य अ, दिसून आलेलं नाही आहे. तर अ, ह्या निवडणुकामध्ये आमचं सगळ्या सगळेच जो ख्रिस्ती वर्ग आहे, आमचे मित्र आहेत आणि अ, ह्या तीन नंबर वॉर्डातले सर्वच नागरिक ह्या सर्वांनी मिळून एक सुशिक्षित आणि अ, चांगल्या व्यक्तीला पुढे करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. आमचे मित्र विजय लोंढे एम बी ए झालेले आहेत, चांगलं शिक्षण झालेलं आहे त्यांचं आणि राजकारणात चांगली लोकं असावीत आणि या भागाची त्यांना प्रगती होणार आहे ही आमची खात्री आहे आणि आम्ही ह्या सर्वजण मिळून जाहीर करत आहे. मी आशिष होळकर ख्रिश्चन अ, वार्ड क्रमांक तीनच्या ख्रिश्चन समाजाच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा देत आहे आणि ही सीट आम्ही निवडूनच आणणार हे निर्धार करत आहे. धन्यवाद.